तर अशा प्रकारे आम्ही सगळं काम बीम झालंय माझं आणि आता आम्ही निघालो आहोत जरा आमची शेती बघायला. माझे मोठे सासरे ते बोलले चल आपण आता जाऊया शेती बघायला. तर आम्ही सगळे निघालो आहोत शेती बघण्यासाठी. ही आहे माझी मोठी नणंद, ही आहे छोटी नणंद, ही माझ्या मोठ्या जावेची मुलगी आहे आणि मी मोठ्या नंदेच्या मांडीवर बसलेली आहे. आम्ही गाडीतून चाललो आहे आणि त्या तिथे बसलेल्या आहेत आमच्या सासूबाई. ती दोन नंबर नंदेची मुलगी आहे, ही मोठ्या जावेची मुलगी आहे. आणि आमच्या सासूबाई बघा कशा हात घेऊन बसलेल्या आहेत. गाडीमध्ये उशी होती, ती त्यांना खूप आवडली, मध्ये घेऊन बसल्या होत्या. आणि नंदेसाने आमची चालली आहे मज्जा. पुढे पण आहे, सगळे बसलेत, गर्दी झालेली आहे. आता आम्ही आलेलो. तर ही आहे आमची शेती आणि तिथे माझ्या मोठ्या दिराने घर बांधलेलं आहे. आता आम्ही आमचं आमचं सगळं सगळे आमचे घरातले आहेत ना त्यांच्याशी सगळ्यांचं वाटून दिलेलं आहे. मग प्रत्येक जणांचं घर बांधायचं आहे, तर माझ्या एका दिराने घर बांधलेलं आहे. तिथून आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या जागेत. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण आम्ही जे माझे सात सासरे आहेत त्यांचे त्यांच्या मुलांनी ही घरं बांधलेली आहेत. त्यातले एक जे मोठे आहेत त्यांनी हे जे घर दिसत आहे त्यांच्या मोठ्या मुलांनी बांधलेलं आहे. हे जे सासरे आहेत हे माझे दोन नंबर सासरे आहेत, हे गावीच असतात. आणि आम्ही गेलो की आम्हाला गावचं सगळं हेच दाखवतात. तर अशा प्रकारे आता आम्ही चाललो आहे सगळं आमचं बघणं. तर तुम्ही बघू शकता. आणि पुढे आम्ही खूप सारी मज्जा केलेली आहे. पण पुढे ना आमच्या गावात आंब्याची झाडे आहेत. तर ही बघा आंब्याची झाडं बघितल्या बघितल्या माझा मुलगा आणि माझे मिस्टर मिस्टरांनी त्याला उचलून घेतलेला आहे आणि तो लागला आंबे तोडायला.
बोल बोल.
त्याला गावी आल्यावरती आंबे तोडण्याचा खूप मोठा शौक आहे, ते मी काय सांगू शकत नाही.
त्याला नको, दांडी नको पकडू.
तर त्याच्यामध्ये माझी नणंद आली, बोले आपण बघूया. आमचं उड्या मारून मारून आंबे काढण्याचं चाललंय, बघू शकता.
हा आता
या
असं हे काय थांबा.
तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल ह्या उड्या कशा मारत होत्या, अशा अशा अशा. आम्हाला उडी मारायची गरज नाही लागत, आम्ही असेच आंबे पकडतो.
माझ्यापेक्षा कुठलं
बघा हाईट कोणाची आहे, कोणाची हाईट आहे
येस.
हे बघा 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 बघा. वन हा टू थ्री झालं. आणि हे बघा हे बघा
तू ते खाली घेते तसं मी पण घेऊ शकते.
काही हा मग घ्या खाली घ्या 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 खाली उडीच मारताय ना. नाही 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 नाही.
तर आता आम्ही हे सगळं फिरून झालेलं आहे पूर्ण आमची शेती. आता आम्ही इथून निघत आहोत घरी जाण्यासाठी. घरी जाऊन आम्हाला ते बोन काढलेत ते काढायचं आहे, त्याच्यातले बिया. तर तुम्ही बघू शकता हे चाललेलं आहे आमचं बोन काढण्याचं काम. आणि ह्या ज्या बोन आहे ते काढून आम्ही फेकून देणार. याच्यातले जे काजू आहेत ते काढून घेणार आहे माझी सासू, त्यांना भाजून वगैरे त्यातले काजू आम्ही खातो आणि ते बोन आहे ते पाक टाकून देतो आम्ही.
हे आम्ही काजू आमच्या
मग आमच्या गाई वासरू वगैरे आहे ते खातात, ते तुम्ही बघू शकता. माझी बारकी नणंद आणि मी आमच्या दोघींना कामाला लावलेलं आहे.
हे बोन खायचे असतात, पण अक्षरशः आम्ही ना आता हे उठ दमलो आहे खाऊन, खूप खाल्लंय.
तर
होय, मला
हा, मग आता
त्याला बी दिसली आहे ना म्हणून तो गेला.
माहितीच नाही.
आता आम्ही फक्त हे काजू काढून हे बोन फेकणार आहोत. अंगावर सांडतोय आपला. मुंबईवरून बोलवले ते काम करायला माणसं बोंड काढायला.
ही छोटी आहे पण ना याची.
हे बाबा हात धुया. माझ्या सासऱ्यांचं आवडतं फळ आहे आणि हे पण खायचं की रसच पियायचं.
हा, सगळं खा. असं तसं तिचं उसाचा रस आपण हे करतो. अगं बाई, चावते सगळं तोंडात टाक. सगळं तोंडात टाकून चाव.
मी पहिल्यांदा खाल्लंय.
अगं मग सगळं तोंडात टाक. तर संध्याकाळी थांबते करून.
खायचं.
काय
काजू थोडे काढले ना, त्याचे जे बोन आहे ते ते आम्ही इथे टाकलंय. आणि हा आहे आमचा बैल, तो आलाय ते बोन खाण्यासाठी. बोन खाऊन झालाय, त्याला काय घशाला खवखवलंय की काय झालंय माहिती नाही, पण तो आता हे करतो.
दुसऱ्या गाण्या बोलव.
नाही, खवखवला नाहीये तो, त्या दुसऱ्या गायींना खायला बोलवतोय. बघा त्यांचं प्रेम बघा. हा बैल त्या गाईला बोलवतो, ये खायला ये खायला. इथे जे बोन टाकलेत ना हे खाण्यासाठी. पण काय प्राण्यांमधलं प्रेम आहे की अक्षरशः हा बैल त्या गायांना सांगतो या इथे खायला ठेवलंय या. तर हे अशा प्रकारे प्राण्यांचं प्रेम आहे. आणि गाय म्हणजे माहिती आहे, आपले बत्तीस कोटी देव असतात त्यांच्या पोटात, तर कनेक्शन त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आणि हे झाड आहे, ह्याला हे किती सुंदर जास्वंदीचं फूल आलेलं आहे आमच्या दारात आहे बघा हे जास्वंदीचं फूल. आणि ह्या फुलाला काय बोलतात, काय बोलतात याला?
झेंडू, शोपीस झेंडू.
शोपीस. शोपीस मधला आहे, पण बघा किती सुंदर आहे ना. तसं मी हारवालीची मुलगी आहे, म्हणजे माझी मम्मी हार बांधते, मला हार बांधता येतात, तुम्ही गजरा वगैरे असं बांधू शकते.